नमस्कार मित्रांनो, मी प्रीतम आपल्याशी आज वेगळ्या विषयावर आपल्याला चर्चा करायची आहे. मित्रांनो मित्रांनो ज्यावेळेस आपण एखादी वस्तू बाजारातून खरेदी करण्यासाठी जात असतो, ती दुधाची पिशवी असू द्यात किंवा महिन्याचं आपण जे काही घरामध्ये लागणारं साहित्य आहे ते आणण्यासाठी बाजारात जाण्यासाठी आपण एखाद्या वाहनाचा आधार घेतो, जसे की ॲटो असेल किंवा कार असेल, टू व्हीलर असेल, अशा विविध वाहनांचे वाहनांचा वापर करून आपण काय करत असतो की साहित्य घेऊन येत असतो. मित्रांनो, आपल्याला साधी दुधाची पिशवी जरी आणायची असेल, दूध पॉकेट जरी घेऊन यायचं असेल तरी आपण गाडीचा वापर करत असतो. मित्रांनो, आपल्याला थोडंही ओझं सहन होत नाही. मित्रांनो, आपण कधी आपल्या मुलाच्या शाळेच्या दप्तराकडे लक्ष दिले का? कदाचित नाही, आणि दिला असेलही सुद्धा. मित्रांनो, आजकालच्या प्रत्येक एल के जीपासून ते यू के जीपर्यंत, पहिली ते चौथीपर्यंत, पाचवी ते दहावीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांच्या दप्तराचं वजं ही त्याच्या वयामानानुसार खूप मोठ्या प्रमाणात आहे. या दप्तराचं वजं कमी करण्यासाठी शासन स्तरावरही काही निर्णय होणे गरजेचं आहे. खाजगी शाळांच्या विद्यार्थ्यांचं तर दप्तराचं वजं फार मोठ्या प्रमाणातलं आहे. मित्रांनो, आपल्याला साधी वस्तू आणायची असेल तर गाडीचा वापर करत असतो, पण ही मुलं सकाळपासून ते सायंकाळपर्यंत, म्हणजे शाळेचा अभ्यास असू द्या किंवा कोचिंग क्लासेसचा अभ्यास असू द्या, हे दप्तर घेऊन सतत फिरत असतात. मला तर असं वाटतं मित्रांनो की यांच्या दप्तराचं वजं कुठेतरी जमा कमी करणं हे महत्त्वाची गोष्ट आहे. शाळा स्तरावरही तशी मदत घ्यायला हवी. पालकांनीसुद्धा पालक मीटिंगमध्ये गेल्याच्या नंतर विद्यार्थ्यांच्या दप्तराचं ओझं कसं कमी करता येईल याच्याबद्दलची दक्षता आणि त्याबद्दलची काळजी करावी. आज खूप अशा शाळेमध्ये असं आहे की गरजे गरज नसलेल्या सुद्धा पुस्तकांचा आणि नोटबुकचा उपयोग त्या ठिकाणी होतो. प्रत्येक दिवशी सर्वच्या सर्व पुस्तकं ही मुलं शाळेमध्ये घेऊन जातात. मित्रांनो, मला एवढं म्हणायचं आहे की या शाळेमधल्या शिक्षकांनी या विद्यार्थ्यांच्या दप्तरांचं ओझं कमी करण्यासाठी काही संकल्पना राबवाव्यात, जेणेकरून विद्यार्थ्यांना भविष्यकालीन पाठदुखीची समस्या, मानदुखीची समस्या आणि त्यांच्या शारीरिक वाढीला धोका या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन त्यांनी कृपया या दप्तरांचं ओझं कमी करणं गरजेची गोष्ट आहे. मित्रांनो, मला एक विचारायचं आहे तुम्हाला आज की तुमच्या मुलाच्या शाळेच्या दप्तराचं ओझं किती आहे आणि खाजगी कोचिंग क्लासेसच्या दप्तराचं ओझं किती आहे हे मला नक्की सांगा. कुठेतरी ह्या मुलांच्या शारीरिक गरजा आपण लक्षात घेतलं पाहिजे, शारीरिक क्षमता लक्षात घेतली पाहिजे, त्यानुसार त्याच्या दप्तराचं ओझं असणं आवश्यक आहे. मुलगा पहिलीला आहे, त्याचा अभ्यासक्रम बघितला तर आपण सुद्धा खूप परेशान होतो. शिक्षक लोक तर त्याच्याहून जास्त परेशान असावेत असं मला वास असं वाट मला वाटतं. मित्रांनो, या शाळेच्या विद्यार्थ्यांचं दप्तराचं ओझं कमी कसं करता येईल याच्या संदर्भात आपल्याकडे जर काही सूचना असतील तर कृपया करून मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, आपण बाजारात जात असताना सायकलचा वापर करतो साधी दुधाची पिशवी आणण्यासाठी. या मुलांना सकाळ ते सायंकाळपर्यंत दप्तराचं ओझं वाहून नेत असतात. याच्याकडे आपलं लक्ष जाणं खूप महत्त्वाची गोष्ट आहे.